मोदीजींनी काय केलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय दिलं अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बबनराव मलिकांनाच दिलं पंचवीस वर्ष दुसऱ्याने काड्याची डबी दिली नाही कोणता पक्षावाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडे तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर छेंडूक आमची झेंडूबाची बाकी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून राहणार पक्ष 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 काय जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जटाऊ पक्ष येतो आपल्या तालुक्यात जटाऊ पक्ष आहेत काय पक्ष येत काय आणलं काय दिलं काही करणार त्याला विचारा या मारुतीच्या पावरावर आणि सांगा की आम्ही हे आणतो आवाला आम्ही ते आणतो ते करत नाही येत ते म्हणजे अमुक अमुक नळगेचा वेळ उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुक फोनवर खरं परत रोड उकरून काढा आमचा काही संबंध नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही होतेदार गुत्तेदारासारखं का काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या यादीत टाकून तुझं बिल काढणार नाही मी आता त्या चौकशी डळग्याच्या कामाची आहे काय काही आहे एवढं कटआउट नव्हतो ना गोबा कोरोनाला संभा एवढ्या मोठ्या गाळ्या पाळ्या मोठमोठाल्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सरद्यात लोकांच्या लोकांचं फोटत आहे ते आल्या म्हणून आणि म्हणून आपल्याला सांगायचं की कुठे वाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच नका ते पाहू नका आणि आपलं धोका खराब करून घेऊ नका आता ते कुठऱ्या वाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार भवनरावलोनी कर्म केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावलोनी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया त्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळं आहे अरे आमचंच घेतो ना आमच्याच रंगड्यावर करतो आम्हालाच बोलतो चुकीचं लिहतो